रेतीच्या अवैध वाहतुकीनं रस्ता खराब होत असल्यानं विचारणा करायला गेलेल्या सरपंचासह गावकऱ्यांवरच रेती तस्करांनी हल्ला करत मारहाण केल्याची घटना घडली. यवतमाळ जिल्ह्यातल्या बाभुळगाव तालुक्यातील नांदुरा येथील ही घटना आहे. बाभुळगाव तालुक्यातील नांदुरा येथील रेती तस्कर खर्डा इथून रेतीची वाहतूक करतात. त्यामुळे गावातील शेतात येण्या जाण्याचे रस्ते खराब होत आहे. त्यांना समज देण्यासाठी गावाचे पोलीस पाटील आणि सरपंच त्यांना विचारणा करण्यासाठी गेले होते. यावेळी रेती तस्करांनी गावकऱ्यांना शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. या प्रकरणी बाभुळगाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. तर या घटनेमुळे नागरिक भयभीत झाले आहे. या प्रकरणात दोषी असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी गावकऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक देत निवेदन सादर केलं.
अ, पोलीस पाटील त्या ठिकाणी पोहोचले, पण त्यांना ते तिथे ट्रॅक्टर दिसला आणि त्यांनी पोलीस सरपंच यांना फोन केला. सरपंच तिथं पोहोचले, काही शेतकरी तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर त्यांना विचारणा केली का तुम्ही नेहमी नेहमी का आमच्या गावामध्ये येता आणि आमचे रस्ते खराब करून तुम्ही जाता. पण त्यांनी न जुमानता, आमचं कोणाचं न ऐकता तिथे आम्हाला म्हणजे आम्हाला म्हणजे पो पोलीस पाटील, गावातील सरपंच आणि काही शेतकऱ्याला आणि तिथे मारहाण झाली. त्या संदर्भात आम्ही काल रात्री बाभुळगाव इथे तक्रार दाखल केली आणि त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकीसुद्धा त्या तस्करांनी आम्हाला दिलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यासाठी आम्ही इथे अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी यवतमाळ इथे आलेलो आहोत.